आपण यांच्या गावाला, आमच्या या जिल्हा परिषद शाळेला भेट द्यावी आणि तान्यापोळामध्ये मुलांच्या ज्या त्यांनी जे बैलाची सजावट केली त्यांची पाहणी करावी आणि सर्वांची आपली भेटीची त्यांची इच्छा होती ती तुम्ही पूर्ण केली, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि पुढील कार्यक्रम काय आहे सुभाष? किती आहे रे पोरं, किती आहे बैल हे? 20. पकड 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 रे, पकड रे, पकड. काय रे?
सगळ्या बालगोपाल मंडळीला तान्या पोळ्याच्या लय लय शुभेच्छा. आणि असेच हे खोटे खोटे बैल उद्या सगळे त्यांना खरे करून दाखवा. आणि आपली काय म्हणतात तरी हे ढोराची संख्या वाढव, कारण गावागावात आता ढोराची संख्या कमी झाली. आम्हाला काही बैल पाहायला भेटत नाही, तुम्हाला पाहायला भेटत. तुम्ही लय नशिबान आहात, निसर्गाच्या कुशीत राहता, एकदम स्वच्छ हवा, निर्मळ हवा जाते.
अरे हा मधा मधात येते ना.
दर महिन्याला आम्हाला डॉक्टरला पैसे द्यायला लागते, पण तुम्ही सुखी लोक आहेत आणि अशा ठिकाणी राहता, पण ते आम्हालाही राहायला येणं शक्य होत नाही. पण सहसा वेळ भेटेल तसं तुमच्या या आपल्या महेंद्री गावात येऊन राहण्याचा आमचा मानस आहे पुढच्या 1-2 वर्षात, तर ते आम्ही येत जाऊ. बाकी सगळ्याला तान्या पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. Okay, thank you.
म्हणजे 250 रुपये एका एका, म्हणजे दोन कमी 70. अजून 500 आले. नाही मग त्या विजू भाऊला 20-20 रुपये दुसरे दिले ना. किती झाला? 22.
मिष्टी, मिष्टी, हाय कर.
यायले ना हे 20 आहे वाटते हे.
20 जण आहे काय? तो पूर्ण एका ना वाटून देऊ ना.
अमाय शांता मावशी, काऊन म्हटलं एवढ्या सकाळीच पाहुणे हाकलून राहिले? हा, जेवण खावण करून मस्त दुपारून गेले असते तर. हा राजेश भाऊ, नाश्ता गिस्ता केला का चालले म्हटलं तसेच गावाले जायचं आहे, गावाले जायचं आहे?
केला ना रुपाताई, चहा नाश्ता झाला आणि डब्बाही बांधून दिला म्हटलं बबिता ताईनं, डब्बाही दिला ना संग.
हा काय डब्बा दिला, ठीक आहे, पण आरामात जाते जेवण खावण करून, सकाळीच निघाले. हा 8च तर वाजले जमतेम.
ड्युटीवर जा लागते ना आज त्याले, त्याच्यानं आम्ही चाललो लवकरच. आता 8 वाजले तर 12 वाजतापासून जाईन मग हे ऑफिसमध्ये.
हा काय काय हो, तू बी एवढ्या दिवस राहिली आणि चालली तर चांगलं नाही वाटून राहिलं, असं वाटते अजून थांबून ठेवा इथंच, नाही काय शांता मावशी?
हो ना, आता हे चालली तर आम्हाला गमणार नाही, लय दिवस गमणार नाही, सुनं सुनं लागन आता आम्हाला. हा नाही तर हिचे लेकरं, माईचे लेकरं, हा चार चार लेकरं, कल्लाच कल्ला आहे दिवसभर. आता हे चालले तिघं चौघही जण तर सुनं सुनं घर होईन आता, गमणारच नाही. आठवणच येईन मले रिंकूच्या पोराची, पोरीची, रिंकूची. हा आठवणच येईन ना, एवढे दिवस राहिले तर.
हो आता नाही गमाचं, 8 दिवस मग गमत जाईन, काही नाही होत, व्हिडिओ कॉलवर बोलत जा.
मोबाईलवर बोलणं आणि आमने सामने बोलणं फरकच पडते. हा आता मोबाईलवर तर पाहत जाईन लेकरायले मी, पण आता घरी होते तर पकडणं घुमवणं हा चांगलं वाटत जाईन. आता रिंकू चालली तर तिच्यातच मन आहे माया.
हो ते तर राहतेच मावशी, पोरीमध्ये अर्ध मन, आपल्या घरी अर्ध मन, एका जागी मन थांबते काय?
चला मग रुपाताई, येतो बा. ये जा ना तुम्ही. हा ये जा म्हटलं दसऱ्यात.
पाहिन हो रिंकू, येईन बाबा, जमलं तर येईन लेकाले, नाही काय मावशी? आता येतो म्हटलं तर पैसा पाणी पाहिजे ना घुमा फिराले.
काय रुपाताई, जेव्हा पाय तेव्हा पैसा पैसा. हा काय पैसा पैसा करत राहतं, पैसा येते बी ना जाते बी. हा पण टाईम म्हटलं टाईम डबल येत नाही घुमा फिराले. हा तर आता मस्त घुमा फिराचे दिवस आहे तर घुमून घे. तू जाशील घुमाले तेव्हाच तुले पाहायला भेटन. हा तू घराच्या बाहेर पायच नाही काढशील तर कसं काय घुमाले भेटन? आणि पाहिलं पाहिजे, घुमलं पाहिजे. हा कामही करा लागते, घुमणं फिरणंही करा लागते. मस्त एकदा घुमून फिरून या, अजून कामाले लागा.
हो हो तसं या, पण काय करतं बा, तिकडे घर आहे, वावर आहे, गाई ढोर आहे, तर नाव भटकाले नाही भेटत. पाहिन ना जमलं तर येऊ लेकाले शांता मावशी संग. नाही काय मावशी, पाहू म्हटलं दसऱ्यात.
पाहू ना, जमलं तर जाऊ 2 दिवसासाठी.
नाही तर काय मग येऊ मग त्या गावावरून घुमून फिरून.
चला मग रुपाताई येतो, आम्हाला जावाले उशीर होऊन राहिला.
बरं बरं जा मग, बरोबर जा जा.
हो हो येतो मग.
बाय परी, बाय मावशी. आणि हे बी चालली काय लक्ष्मी? लक्ष्मी तूही चालली काय आत्याच्या गावाले? हा घेऊन जा रिंकू, हा तुझ्या पोराले पाहिन ना ते.
<laughs> हो घेऊन जातो ना, पाहिन ना दोघी जणी. हा दोघी जणी पाहिन त्याले.
नाही तर काय मग.
ठीक आहे मग येतो रुपाताई.
हो ये बाबा.
काय हो शांताबाई, मी म्हटलं गेली म्हटलं रिंकू आता. हा किती घाई घाईनं घाई घाईनं आली मी.
नाही हो जावाचीच आहे ना, ॲटो बोलावला, ॲटोवाल्याला फोन लावला होता, नेऊन दे म्हटलं डेपोपर्यंत, तिथून बसनं डायरेक्ट नागपूर नाही का डेपोतून.
हो हो तर हे घे ना डब्बा रिंकू, डब्बा ठेव म्हटलं, याच्यात लाडू बनवले रात्री तर घेऊन जाय.
कायचे लाडू मावशी? बुंदीचे लाडू का रव्याचे लाडू?
रव्याचे लाडू आहे व, लाडू बनवले ना तुझ्या पोरासाठी. हा तुझ्या पोराला आवडते ना, तर मस्त काजू बादाम मनुका टाकून लाडू बांधले.
कायले बनवायला पाहिजे होते मावशी? हा काय तुम्ही मेहनतच करत राहायचं. हा राहू दे ना.
नाही व, तुझ्यासाठी मोठ्या आवडीनं बनवले आणि राहू दे म्हणतं काय. घे डब्बा ठेवून दे बुवा, घ्या डब्बा ठेवून द्या म्हटलं बॅगेत.
एखाद्या थैल्यात घेऊन येते.
अहो वेळेवर थैला पाहू का इकडे येऊ. हा मी म्हटलं चालली जाईन गड्या रिंकू, त्याच्यानं थैला नाही न पन्नी नाही ना काही नाही. डब्बा घेतला फटाफट, त्या डब्यात लाडू टाकले आणि घेऊन आले इकडे डब्बा.
हा काय बरं देऊन दे ना. अमाय बाई डब्बा तर लय भारी आहे वा मावशी, काय डब्बा भरूनच दिले काय लाडू?
हा व डब्बा भर आहे ना, काय 2-4 दिन काय. हा एवढा मोठा डब्बा आहे ना, 2-4 दिन काय त्याच्यात डब्बा भरून आहे.
एवढे मोठे थोडेसे द्यायला पाहिजे होते 7-8.
हा घेऊन जाय ना आता, परी आहे बुवा आहे तू आहे, हा खाजो. आता माझ्या घरी काय लेकर आहे काय, गण्यानं लक्ष्मी तर येतच राहते म्हणा, त्याले तर भेटतेच. हा पण तुही पोरगी थोडी येवाची राहिली मग तेवढ्या दुरून, त्याच्यानं घेऊन जाय. ठेवतो डबा.
ठीक आहे ना, डबा घेऊन जातो मग. हा डबा काही भेटणार नाही आता.
नको देजो लेखाले, नाही भेटणार तर. हा ठेवजो तू या घरी.
<laughs> मजाक करून राहिली, येईन तेव्हा घेऊन येईन लेकाले. हा येईन तेव्हा घेऊन येईन.
बरं डब्याचं सोड, ठेवून दे म्हटलं पहिले बॅगेत.
हो हो. बाई रिंकू काही भुलली तर नाही ना घरी? हा आठवण करून घे म्हटलं, ऑटो निघायचा आहे. मोबाईल, चार्जर, ब्रश, हा काय राहिलं असन तर पाय, कपडे गिपडे.
हो आठवण करून घे. हा अजून ऑटोत बसायचीच आहे तू, नाही तर मग घरी गेल्यावर हे राहिला आईन ते राहिला आई. हा आठवण करून घे म्हटलं.
जाऊ दे ना मावशी, राहीन तर राहीन लेकाले. हा येईन ना मी दिवाळीत, हा मलेच कामी पडन, राहू दे काही राहिलं असन तर.
हो तेही आहे.
नाही तर काय मग, मी काही जास्त कपडे घेऊन तर आलती नाही, फक्त लेकरायचे कपडे होते बा. हा माझे काही कपडे नाही होते.
चला मग भाऊ लवकर चला म्हटलं, बसही भेटली पाहिजे ना तुम्हाला, बसा लवकर ऑटोत. हो हो चाल मग रिंकू.
हो हो बसतो ना.
अहो रिंकू तू या पोराले म्हटलं काही टोपा गिपा घालून दे ना, हा नाही तर रुमाल बांधून दे, दस्ती गिस्ती.
मावशी त्याला टोपरही घालून देतो, दस्ती बांधून देतो. हा तो ठेवते काय काढून फेकते ना. हा त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, ऑटोत बसन तेव्हा बांधून ते देईन त्याच्या डोक्याला.
हो बांधून देजो ना, परीले बांधून देजो कानाले. हा सकाळची भरभर हवा लागते कानाले.
नाही नाही, बांधून देईन ना, बांधून देईन, वरच ठेवल्या रुमाल, बांधून देतो ना.
हो बांधून देजो आठवणीनं. या मग.
येतो मग मामीजी.
येतो मावशी.
हो हो या मग.
येतो आई. हो या या. बस मग रिंकू.
आई हे फुलं आहे अन पानं आणले म्हटलं तोडून, सगळेच पानं याच्यात, तर बांधता काय तुम्ही मोजू मोजू? तोपर्यंत मी बाकीची तयारी करतो पूजेची.
आणले काय तर सगळेच आणले?
हो, जे जे मला वाटले ते ते आणले मी तोडून, तुम्ही पाहून घ्या. अजून कायचे लागन तर सांग जा, घेऊन येईन मी. आणि हे केळं आणले म्हटलं, सुनील भाऊले सांगितले होते काय केळं आणून दिले घरी.
अमाय फक्त केळंच? 5 फळं म्हणत होती ना मी. हा 5 फळं नाही आणले काय?
आणले ना, आणले, ते देवाजवळ ठेवले. आणि हे केळं म्हटलं खावासाठी होय का देवाजवळ ठेवासाठी होय?
एक काम कर, बाकीचे खावाले घेऊन घे आणि 2 देवाजवळ ठेवून दे. हा लागन ना तिथं.
ठीक आहे ना, सगळेच ठेवून देतो मी.
पाय ना तुझ्या मतानं.
बांधता काय मग पानं मोजू मोजू? आणून देतो मी धागा.
बरं आण, बांधू बांधू मोजतो. मनही नाही लागून राहिलं व बबिता. रिंकू गेली तर पाय बरं घर कसं सुनं सुनं लागते. हा असं वाटते आपण दोघीच जणी आहे काय आता ह्या घरात. हा रिंकू होती तर रिंकू माया संग बोलत राहे, तुया संग बोलत राहे. हा वहिनी हे बनव जा, वहिनी ते बनव जा, असं वहिनी तसं वहिनी. हा काय करता आई, झोपली काय आई, कुठं गेली होती? हा माया संग बोलत राहे. आता गेली तर कसं सुनं सुनं लागून राहिलं ना. हा खाली खाली घर लागून राहिलं.
हो आई, खाली खाली लागून राहिलं ना. आता हे आपलीच लेकरं आहे तर हे काही घरी नाही राहत, गण्या तर बाहेरच राहते, लक्ष्मी राहते फक्त. तर ठीक आहे, कधी खेळते कधी झोपते. हा तर असं खाली खाली वाटून राहिलं.
हो ना, माय मनच नाही लागून राहिलं आज. हा खरंच सांगतो, माय मनच नाही लागून राहिलं. आज मस्त गौर बसवली असती. हा उद्या मस्त नदीवर नेऊन शिरवा लागते. हा मग गौर शिरून झाल्यावर गणपती बसवतो आपण.
हो आई, परी राहते तर परीले मजा आली असती मस्त, परीले चांगलं वाटलं असतं.
हो ना, पण चालली गेली आता काय हो, किती दिवस थांबवण नाही. हा एक न एक दिवस तर तिले तिच्या घरी जाणंच आहे. हा राहीन बी तर किती दिवस राहीन, 1 महिना, 2 महिना, 3 महिने.
हो मग तर जाणंच आहे.
हो बरं जाऊ दे, आणले काले का तयारी करू लागतो मी बी पूजेची, नाही तर मग उशीर होईन ना.
हो घ्या मग, तोपर्यंत मी तिकडे बाकीचं पाहतो.
हो हो. अमाय बाई, तयारी गियारी तर मस्त चालू आहे व रुपा. हा पूजा गिजा तर मस्त मांडली त्या.
हा काय मांडली बा साधी सुधी पूजा.
साधं सुद्धा काय हो, मस्त डेकोरेशन केलं ना त्या. हा टेबलवर पाय बरं किती मस्त डेकोरेशन केलं. अन मी पाय माया घरी तर मी ना खालीच पूजा मांडली. आता म्हटलं कुठं पूजा मांडावं कुठं पूजा मांडावं, तर तेच देवखोलीत खाली तिथंच खालीच पूजा मांडली मग मी.
काय होते तर खाली मांडो वर मांडो, हा पूजा करायची मतलब.
नाही पण मस्त वाटून राहिलं तुझ्या इथचं डेकोरेशन. हा मस्त सजावट करता येते तुले. आम्ही करत होतो पण रिंकूले गावाले जावाची घाई, रिंकूची तयारी, हा मग तिची तयारी करून दिली, तिले पाठवलं आणि मग आम्ही इकडे तयारीले लागलो. मग एवढं मोठं तामझाम नाही होत ना, एक काय ना लय घाई गडबड होते. त्याच्यानं म्हटलं जाऊ दे बाई, साधं सुद्धा करून घेऊ म्हटलं बबिता, नाही तर उशीर होईन म्हटलं मग आपल्याला.
हो उशीर नाही करा लागत ना, वेळेवर करून घ्या पूजा. आणि आम्ही पाहिना आम्ही तयारीच करून राहिलो, अजून पानं गिनं बांधायचेच आहे. म्हटलं लवकर लवकर मोजतो म्हटलं 11 11 पानं आणि मोजू मोजू बांधून ठेवून देतो म्हटलं टोपलीत.
कायचे कायचे पानं आणले त्या?
आणले बा, राणीनंच आणले पानं. तिले म्हटलं जाय बाई मी घरचे कामं करतो म्हटलं, तू पानं तोडून आण. तर आणले तिनं पानं तोडून, गुलाबाचे पानं, जास्वंदाचे पानं, अजून सदाफुलीचे पानं, जांबाचे पानं, आंब्याचे पानं, अजून हे बेलपाती, लय रंगोरंगीचे पानं आणले तिनं तिच्याच मतानं.
अरे बापरे, हुशार आहे मग राणी. हा राणीले समजते आतापासून.
हो आता दरवर्षी पाहते ना ते, आता दरवर्षी माहिती आहे तिले, आई सीताफळीचे पानं आणते, सीताफळ आणते, संतर आणते. हा तिला म्हटलं जाय जांब घेऊन ये, सीताफळ आण, संतर आण, तर बरोबर घेऊन आली ते. वावरात गेली बरं तिच्या बाबा संग, आणि संत्र्याचे पानं आणले, मोसंबीचे पानं घेऊन आली वावरातून.
अरे वा वा, मस्त आहे मग राणीचं काम.
आंब्याचे पानं बी घेऊन आली ते येता येता, सगळंच आणलं तिनं तोडून.
हाव काय चांगलं आहे ना.
तोरण बांधा लागन ना मस्त, आंब्याचे पानं आणि झेंडूचे फुलं लावा लागन मंदा मंदात.
कुठं वर बांधतं काय?
हो आंब्याचे पानं लावन, केळाचे पानं लावन ना साईडनं चारी बाजूले, अजून चांगलं उठून दिसन.
हो हो
आजी मी बी येईन पूजा करायला.
हो, ये जो ना ये जो, चला ना मग दोघी मायले की. हा रुपा चाल म्हटलं पटकन, माझ्या घरची पूजा झाली म्हणजे तुझ्या घरी येऊ इकडे पूजा करायला. मग अजून प्रीतीच्या बी घरी जाणार आहे, चंद्रकलाच्या बी घरी जाणार आहे. हा मग एका एकाच्या घरचं निपटून टाकू म्हटलं लवकर लवकर.
तर ठीक आहे ना मावशी, येतोच ना मी. किती वेळ आहे तरी?
जास्त वेळ काय हो, आता तयारी वयारी करूनच आली ना मी इकडे. हा तर चाल मग.
बरं ठीक आहे, तुम्ही जा, सगळेला आवाज द्या, तोपर्यंत येतोच मी दरवाजा गेला.
या मग हा दोघी मायले की. अन तुझी सासू कुठं गेली?
काहून आहे नाही की ते समोर अंगणातच तर बसली होती.
नाही हो, अंगणात तर नाही आहे.
काय माहित मग मावशी, गेले सन तिकडे गावात कोणाच्या घरी बसाले. गमत आहे ना एकाच ठिकाणी बसून बसून, तर गेले सन तिकडे, नाही तर मग मंदाताईच्या घरी गेले असन.
काय माहीत गड्या, नाही तर नेलं असतं तिले आता. अन पाहिजे म्हटलं आली गेली तर सांगून देजो तुझ्या सासूले, मावशीनं बोलावलं म्हणा पूजा करायला.
ठीक आहे ना मावशी,
चला मग या लवकर.
हो हो येतो येतो.
शांती, किती वेळचा आवाज देऊन राहिलो मी? हा, इकडे काय करून राहिली तू? भूक लागली ना मले, दे ना ताट वाढवून.
जाणं तुम्ही किचनमध्ये जाणं, हा स्वतःच्या हातानं घ्या आणि जेवण करून घ्या. आता कामात आहे ना आम्ही दोघी जणी. हा आता पूजेचा टाइम झाला, बायाले बोलावले गेलती मी. हा रस्त्यानं असन त्या येऊनच राहिले. आता पूजा नाही करू काय मी? हा तुमचं खाणं पिणंच करत राहू काय दिवसभर? हा सकाळपासून उठा तेव्हापासून चहा बनव, नाश्ता बनव, स्वयंपाक बनव, हा दिवसभर चालू राहते कामं. हा आजचा दिवस तर घेऊन खाऊन घ्या.
आज कायची पूजा? हा, कायची पूजा आहे म्हटलं, आज काय आहे?
काय हो तुम्हाला माहीतच नाही काय? कॅलेंडर गी पाहता का नाही पाहत म्हटलं? हा आज काय आहे म्हणून राहिले?
माहीत नाही आहे म्हणूनच तर म्हणून राहिलो. काय आहे बा आज? आता गणपती बसाले तर 2 दिवस टाइम आहे. हा, 27 तारखेला बसणार आहे ना गणपती? मग तू आतापासून काय करून राहिले?
अव खरंच बाई, जसं जसं तुमचं वय होऊन राहिलं ना तसं तसं वाटते भुलून राहिले तुम्ही दिवसांदिवस. हा आजची म्हटलं हरतालिका तीज आहे, तर आज उपवास नाही करा लागत काय? आणि उद्या सोडा लागते.
अच्छा अच्छा, तर आज उपास आहे काय मग?
हो तर मग आज पूजा नाही मांडा लागत काय? हा तर त्याचीच तयारी करून राहिलो आम्ही. त्याच्यानं म्हणून राहिली का किचनमध्ये जा आणि जेवण करून घ्या, आपल्या हातानं घ्या. हा खिचडी बनवली आणि पापड तळले आणि कढी बनवली.
काय यार, काय खिचडीनं कढी बनवत राहतं? हा, मस्त काही बनवायला पाहिजे होतं टेस्टी टेस्टी.
आता आम्हाला उपवास होता आणि दोघा जणांसाठी काय बनवून मग, दोघा तिघासाठी? हा लेकरं खाऊन घेते खिचडी. हा मग तिखट भाजी बनवा तर लेकरं नाटकं करते, भाजी नाही खात, मग हे पाहिजे न ते पाहिजे. हा आता 17 भाज्या नाही बनवू शकत ना घाईमध्ये.
17 भाज्या कायले? हा, वरण बनवते, भात अन भाजीपाला असन तर कायची भाजी बनवायला पाहिजे होती अन पोळ्या 2-4.
तर मग तेवढंच बनाले टाईम नाही लागत काय? हा तेवढं बनवाले. हा आता सकाळी रिंकू गेली तर रिंकूसाठीच डब्बा बनवून दिला, रिंकूचेच कामं झाले. हा नाश्ता द्या, चहा द्या, मग 2-4 पुऱ्या बनवल्या त्याच्यासाठी. हा डब्बा बांधून दिला घाई घाईनं. हा खीर पुऱ्या बनवून दिल्या आणि पाठवलं तिले. आणि मग काय तुमच्यासाठी बनवून काय?
ठीक आहे ना, बनवायलाच नाही पाहिजे होतं मग. तुया बरोबर मी नाही उपवास केला असता.
करत जाणं तर मग उपाशी राहा लागतं एखाद्या दिवशी. हा रोज रोज जेवण नाही करा लागत, एखाद्या दिवशी तर पोटाला उपाशी ठेवत जा. दोन्ही टाईम पाहिजेच तुम्हाला जेवाले, पोटभर जेवण करून घेता आणि रात्री फटाके फोडता मग.
अरे यार राहू दे, जाय तू, जाय बरं पूजा करून घे. घेतो मी माझ्या हातानं घेतो आणि खातो. पाहतो मी किचन मध्ये काय काय आहे तर. मिरच्या आहे, हिरव्या मिरच्या?
हाय ना, काहून ठेसा बनवून पाहिजे का आता तुम्हाला वेळेवर?
नाही नाही, ठेचा नको बनवून देऊ. मीच म्हटलं मिरच्या तोडतो आणि मस्त कढी आहे म्हणतं, पापड आहे म्हणतं, तर पाहतो ना.
जाणं मग लवकर जाणं, आल्या असन ना बाया.
हो जातो.
शांता मावशी,
पाव आली ना रुपान, तुम्ही कनी कामं नाही करू द्यात, जाऊ द्या बरं मला.
मावशी, वहिनी कुठे आहे?
थांब बाई रुपा, आली आली.
चला ना देवखोलीत, हा तिकडेच पूजा उजा मांडले, तिकडेच चाल.
बर चल बाई राणी. हो आई.
झालो ना आपण 5 जणी. चंद्रकला झालो म्हटलं 5 जणी, करून घेऊ मग पूजा चालू.
हो शांताबाई करून घे ना, करून घे. अजून मग माया घरी आहे पूजा, रुपाच्या घरी आहे, हा प्रीतीच्या घरी आहे, तिथे जावं लागेल ना आपल्याला, त्याच्यानं लवकर लवकर उरकव मग.
ठीक आहे ना, लवकर लवकर आटोपतं घेतो मी.
हो हो घे मग, कर ना मग पूजा चालू.
अन काऊन तुम्ही नवीन कपडे काऊन नाही घालून आले? हा नवीन साड्या घालून तर यायला पाहिजे होतं.
हो ना, मी तेच म्हणणार होते आता प्रीती ताईले आणि चंद्रकला मावशीले, हा नवीन कपडे घालून यायला पाहिजे होते यायनं, तसेच आले. काकू मी तयारीच करत होती. हा तुम्हीच तर म्हणता लवकर ये प्रीती, टाइम लावशील काय, लवकर ये प्रीती, टाइम लावशील काय, किती वेळ आहे. त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, पहिले पूजा करून येऊन जातो म्हटलं, मग आरामात तयारी गियारी करून घरची पूजा करन अशी म्हणत होती मी. तर काय म्हणता मग, जाऊ काय, साडी घालून येऊ काय?
हो शांताबाई काय म्हणतं, जाऊ काय मग आम्ही कपडे घालून येऊन जातो.
अजून टाइम लावान काय तुम्ही? हा घरी जाणं येणं टाइम लागन तर.
10 मिनिट थांबा तुम्ही, 10 मिनिटात येतो आम्ही कपडे चेंज करून. काय टाइम लागते काय साडी घालायला?
जात असन तर जा, नाही तर करतो मग मी पूजा चालू, मला काही प्रॉब्लेम नाही आहे पूजा करायला.
करून घ्या ना, काय होते, अजून टाइमपास होईल. हा 10 मिनिट वाट पाहिल्यापेक्षा 10 मिनिटात तर पूजा होते इकडे. अजून मग माया घरी जाणं आहे, माया घरची पूजा आहे, मग चंद्रकला मावशीच्या घरी जाणं आहे, मग प्रीतीताईच्या घरी जाणं आहे, त्याच्यानं टाइम लागन म्हटलं राहू द्या, आता पूजा करून घ्या, मग माया घरी जायच्या वेळेस जाता जाता पटकन घरी चालले जाईन आणि घालून घेईन साडी.
हो हो तसं कर जा मग.
ठीक आहे ना काकू, चालते ना चालते, घ्या मग, घ्या आरती घ्या.
ठीक आहे ना, आरती करून घेऊ. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कडिके. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कडिके. हर अर्धांगी बससी जासी यज्ञा माहेराशी, तेथे अपमान पावसी यज्ञकुंडीत गुप्त होशी. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कडिके. रिघसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होशी तू गोमठी, उग्र तपश्चर्या मोठी आचारसी उठा उठी. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कडिके.
तापपचार अग्नी साधने, धूम्रपाने अधोवदने, केली बहु उपोषणे, शंभू भ्रातारा कारणे. जय देवी हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. लीला दाखविसी दृष्टी, हे व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरिसी दुर्जटी, मज रक्षावे संकटी. जय देवी हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. काय वर्ण तव गुण, अल्पमती नारायण, माथे दाखविसी चरण, चुकवावे जन्म मरण. जय देवी हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके.
शांता मावशीले मस्त आरती म्हणता येते हरतालिकेची. हो, मी तर काकूलेच म्हणायला लावून माझ्या घरी. काकू, तुम्हीच म्हणजा बा, मला काही आरती फारती येत नाही.
शिका लागते. हा, तुम्ही म्हणूनच नाही पाहत तर कशी काय येणार आहे? हा, म्हणा लागते, मग येते म्हणता म्हणता. एकाच दिवशी शिकतो काय आपण कोणती गोष्ट? टाइम लागते शिकाले. हा, पहिल्या दिवशी नाही येणार पण दुसऱ्या दिवशी तर येईन ना म्हणता.
नाही तर काय मग.
आरती झाली, आता कपूरची आरती म्हणू आणि मग प्रसाद वरसाद घेऊन घ्या.
हो हो, ठीक आहे ना, चालते चालते. मग कोणाच्या घरी चालन?
रुपा म्हणते ना माया घरी, तर तिच्या घरी जाऊ. हा, तोपर्यंत तुम्ही साड्या बदलून येऊन जा जा. हा, रुपाच्या घरी जाऊ मग.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, घ्या मग आरती.
बरं.